ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण एकदम तुम्हाला समजल आणि तुम्ही लोक बरेचसे, सगळे नाही हा, बरेचसे लोक अशी एक महत्वाची चूक करतात की देवाच्या बाबतीत देवाच्या बाबतीत तुम्ही लोक नवसं करतात. बऱ्याच वेळेस नवसं, देवा माझं असं होऊ दे, मी तुला असं करील, हां देवा मी माझं अमुक अमुक काम होऊ दे, मी तुला त्याचं तसं तसं करील, काय जे असतं ते प्रत्येक असं नवस केल्या जातो, बोलल्या जातात आणि ते नवस तुम्ही नाही केल्यानंतर काय होतं ते बी सांगणार आहे. पण त्यापूर्वी त्यापूर्वी आज विद्याताई चौधरी नागपूरच्या त्या आपल्याकडून त्यांनी दीक्षा घेतलेली आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. तर विद्याताईच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून त्यांना खूप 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 शुभेच्छा. त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना सुख समाधान लाभावं आणि त्यांनी जीवनभर आनंदी राहावं अशी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि परत एकदा ताई तुम्हाला मी हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त. तर असो, आपला विषय चालला आहे की देवाला नवस केल्यानंतर नवस नाही फेडल्यास काय होतं. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की देवाला नवस देव काय नवसाचं म्हणजे काय, आपण समजा दान धर्म करतो ते काय घेतो का, त्याला काय लागतं का, काय काय वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात त्यांना. आणि खरं पाहिलं तर तसं बी आहे की देवाला काही कमी नाही. जो का हा सृष्टीचा निर्माता आहे, जगाचा निर्माता आहे, त्यानं सगळं जग निर्माण केलं आहे, हा निसर्ग त्याचाच आहे, सर्व काही त्याचं आहे, त्याला काय कमी आहे. मग तुमच्या एक मुठभर काही दान धर्मानं अथवा काही हजार पाचशे काय जे असेल त्यानं त्याचं थोडं, अहो त्याचंच घेऊन त्याला द्यायला तुम तुम्हाला जमत नाही. मग तुमच्या ह्या हजार पाचशेसाठी अथवा मुठभर धान्यासाठी तो रुसतो का?
तर मंडळी, देव हा रुसतो. हं? तुमच्या मुठभर धान्यासाठी अगर काय दहा पाच रुपयासाठी सुद्धा देव रुसतो. अगर तुम्ही एखादी वस्तू देवाला देतो म्हणला आहात नवसांनी आणि तुम्ही दिली नाही तर देव रुसतो आणि देवाचा कोप होतो, तुमची प्रगती होत नाही, तुमची आर्थिक नुकसान होते, सर्व काही बऱ्याचशा गोष्टी तुमच्या होऊ शकतात देवाचा रुसवा झाल्यानंतर. देव कधी रुसतो की ज्या वेळेस तुम्ही एखादा नवस बोलला आहात, त्याला तुम्ही काहीतरी करतो म्हणला आहात आणि तुम्ही नाही केलं तर देव रुसतो आणि देव मग असा करतो, म्हणजे देवाचा कोप होतो तुमच्या घरादारावर, तुमच्या संसारावर, तुमच्या सुखावर. हम्म मग तुम्हाला बी एखाद्या वेळेस प्रश्न पडला असेल की देवाला एवढ्या मुठभर ह्यानं अगर काय जे एखाद्या वस्तूनं काय एवढा जगाचा निर्माता आहे तो, आणि त्याला काय एवढं काय गरज पडली? गरज पडली तसं काही नाही मंडळी. कसं असतं की एक उदाहरण देतो तुम्हाला. एक लहान मूल आहे, हं? एक चॉकलेट आहे त्याच्याकडे, एक दोन खायला लागलंय ते चॉकलेट, आता काही काही एखादं खाऊ खाताय ते काही असेल. आपण म्हटलं, बाळा दे ना मला थोडंसं, हं? तर बाळानं जर काय केलं, बाळ हम्म हम्म करतो आणि आपला आपला असा हात इसकटून घेतो. अगर ते मग तशा तशा लपून ठेवतो, खिशात टाकतो, काही टाकतो, देत नाही. मग आपल्याला म्हण आपण म्हणतो काय म्हणतात, हे काय विचित्र पोरग आहे, अगर काय विचित्र बाळ आहे, बघा ना किती स्वार्थी हो. हा, आता तुम्ही खरंच खाणार होतात का त्याचं खाऊ अथवा चॉकलेट? अजिबात नाही. तुम्ही त्याचं काही खाणार नव्हतात, फक्त तुम्ही त्याला एक ट्रायल मारून बघितली, देतो का कसं. हम्म आणि जर एखाद्या बाळानं तुम्हाला ते चॉकलेट दिली तुम्हाला, तर तुम्ही घेतात का? नाही घेत. नाही नाही, खा गं माई, खा बाळ बाळ खा, खा तूच खा तूच खा, हा अजून देऊ का? मग तुम्हाला अजून दिलदारपणा तुमचा वाढतो आणि तुम्हाला म्हणतो चल तुला मी अजून चल दुकानात नेतात त्याला आणि एक चॉकलेट काय तुम्ही एवढ्या मोठ्या चॉकलेट देता त्याला. आता एका दिवस तुला काय घ्यायचं ते घे म्हणतात, तुमचा दिलदारपणा वाढतो. तसंच आहे, ज्या वेळेस तुम्ही एखाद्या भक्ताला मागणी करतात मला काहीतरी दे, आणि त्यांना नाक त्यांना जर नाकारलं द्यायला तर तुमचं मन म्हणजे देवाचं मन काय होतं, नाराज होतं, नाराज. आणि देवाचं मन नाराज आहे, तिच्या मायला म्हणतो ही काय चिकट आहे, स्वार्थी स्वार्थी. मग देव त्याला शाप देतो, देव त्याला शाप देतो. म्हणते अरे तू असाच पडशील, म्हणते चल, अरे तुला देणं होत नाही, अरे मला काय गरज आहे.
देव काय म्हणतो, अरे मला काय गरज, मी सृष्टीचा निर्माता आहे, सर्वही मी निर्माण केलेलं आहे, मी मला काय गरज आहे, फक्त तुझं मन पाहिलं मी, तुझं मन किती दिलदार आहे, किती, पण तुझं मन चांगलं नाही तर, तुझं मन चांगलं नसेल तर मग मी तरी का द्यायचं. आलंय का लक्षात? तर मंडळी असंच असतं. जरी तुम्ही कुठे देवाला नवस अथवा काही केला असेल तर तुम्ही तो नवस फेडत जा, देऊन टाकत जा, काय जे असेल तसं. हम्म देवाला काही कमी नसतं, काही नसतं, पण तुमचं मन बघतं मन. तुम्ही जेवढं दिलदार राहाल देवाच्या बाबतीत अथवा इतर बाबतीत, तितकं तुमच्याकडे येत राहील. तुम्ही कुठल्याही गोष्टीत दान धर्माला तुम्ही मागे पुढे पाहू नका. कारण एक बघा, माझं बोलणं लिहून ठेवा, रेकॉर्ड करून ठेवा. तुम्ही जितकं मनाने दिलदारपणा दाखवताल, ऐका परत परत ऐका की तुम्ही जितके मनाने दिलदारपणा तुम्ही दाखवाल तितकं तुम्हाला देव भरपूर भरपूर देत राहील. तुम्हाला कधीच कमी पडणार नाही, कधीच कमी पडणार नाही. तुमचं मन मोठं करा. हम्म तुमचं जेवढं मन मोठं आहे तेवढं तुम्हाला कधीच अडचण येणार नाही. जितकं तुमचं कुंजूस आपला प्रपंच स्वार्थ स्वार्थ बघत राहताल तुम्ही तर तुम्हाला नक्कीच अडचणी येणार. तुम्ही त्या अडचणीतून जीवनभर बाहेर पडणार नाहीत, लक्षात घ्या. कुणीही असा बघा, प्रयोग करून बघा, तुम्ही मनाला, तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा. आणि मी जी म्हणतो त्याच्यात जर चुकीचं तुम्ही एक वर्ष दोन वर्ष बघा हा प्रयोग करून, तुम्ही जितकं दिलदारपणे राहाल ना तितकं तुम्हाला अडचणी कमी येतील, लक्षात घ्या. अडचणी येणारच नाही, तर अडचणी आल्या तर ती अडचणी दूर होतील. मी गॅरंटी देतो, शंभर टक्के गॅरंटी देतो तुम्हाला, कसलीच अडचण येणार नाही. आली तरी सुटणार ते. फक्त तुम्ही दिलदारपणा दाखवा, तुमचा मन मोठं दाखवा, देवाच्या बाबतीत मन मोठं दाखवा तुम्ही. हम्म खूप जणांना वाटतं की देव काय खातं का असलं, बरंच काय काय विचार, एवढं मोठं काय काही नसतं तसं. पण तुम्ही कुठल्याही देवाला कुठेही दान धर्म काही करतात ना, जरी तुम्हाला वाटत असेल तिचे तिथले पुजारी अथवा तिथलं ह्याला जातो, तसं काही नसतं. पण तुम्ही तुमचं मन, तुमचं तुमचं जी काय इच्छा होती तुमच्या मनातली, ती तुम्ही काय केलं, देवाला दिलं. ते तिकडे कुठेही जाऊ, काय करायचं तुम्हाला, फक्त तुमचं मन तर देवाच्या बाबतीत जोडलं ना तुम्ही, एवढाच विचार करायचा, बाकीचा विचार करायचा नाही ती कुठं काय झालं आणि काय गेलं, काही गरज नसते. काय हम्म फक्त तुम्हाला दिलदारपणा दाखवायचा आहे ना, तर दिलदारपणा देवाबाबत दाखवा आणि तुम्ही पहा, तुमच्या मनाच्या पूर्ण इच्छा सर्व होतील. तुम्हाला आर्थिक बाजूत कुठेही अडचण येणार नाही.
अहो साधे रोजी रोजगार करणारे सुद्धा लोक दिलदारपणा दाखवल्याने बंगले बांधून राहिलेत, बंगले बांधून. कित्येक उदाहरण आहेत की झिरोतून निर्माण केलंय त्यांनी, झिरोतून. आज कुणाकुणाला कितकाली उत्पन्न आहे, बिझनेसमॅन मोठमोठे काय. अहो एक तर कार्य कार्यकर्ता सांगता मला की किती तर वर्ष झालं ती नोकरी, म्हणजे आता जवळजवळ रिटायरमेंटला आलेले ते, म्हणजे नावाचा उल्लेख करत नाही तिथं आलंय. हम्म त्यांना त्या व्यक्तीला अजूनही स्वतःच काहीच ना शेतीवाडी घेता आलं नाही, कुठलं काही मोठं काहीच काहीच आयुष्यात केलं नाही, काहीच त्याला व्यसन नाही, कुठलं काही नाही, काहीच नाही. मग हे असं का? अरे त्याच्याकडे दिलदारपणाच नाही, कुणाचं काही चांगलं करायचं तुमच्याकडे ही काही नाही, तुमच्या हातात असणाऱ्या गोष्टी होत नसतील तर तुम्हाला आशीर्वाद कुठून भेटेल? आशीर्वाद आणि आशीर्वादावरच सर्व काही चालतं, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना काय काय वाटतं, आता मंत्र्या संत्र्याचे नाव पण घेत नाही मी, कारण मग आपण त्या राजकारणातला नाहीये. की म्हणतात ओ बघा म्हणून होतं ना किती काय केलं, पैसा खाल्ला, कुठं काय केलं. अरे तुला काय करायचं, पैसा खाऊ काय करू, काही त्याला काय कुणीला पोटाच्यावर बांधता येत नसतं, पण त्यांना काय मिळवल्या सर्व गोष्टी आहेत त्या इतर लोकांसाठी असतं. ते इतर लोक जगतात, कुटुंब जगतात आणि त्या कुटुंबाचा आशीर्वाद त्या व्यक्तीला भेटत असल्यामुळं त्याची प्रगती होत राहते, ते पुढे पुढे त्याची प्रगती त्याच्यामुळे होते, त्यांना आशीर्वाद भेटतो. हम्म मोठे ती मोठेच होत राहतात, त्याचं कारणच आहे. आणि ही जे आहेत ना गरीब कुठे काय नुसते बोंबलं देतं, ह्यांना खाल्लं आणि त्यांना, अरे तुला खाल्ला तर तो बी खा, कचा कचा खा, काय खायचं कसं खायचं तसं खा, हा तुला कोण खाऊ नको म्हणतंय, पण तुला देतय कोण? कारण तुझं मन तसं नाही दिलदार. अरे ते खात खाल्लं तरी त्यांना एकट्याला नसतं, ते इतर जगवतात लोक, जगवतात, त्यांच्याकडे नोकर चाकर कार्यकर्ते कुणीही असतात, ते जगवत राहतात. आणि गरीब गोकुळ कुणालाही त्यांचं दान धर्म असतो त्यांचा भरपूर, आणि त्या दान धर्मातून त्या जगण्यातून जी लोकांचा जो आशीर्वाद असतो तोच आशीर्वाद त्यांच्या कामी पडतो आणि ते तसेच मोठ्याला मोठे मोठ्याला मोठे होत राहत असतात. हम्म आणि तुम्ही लोक जे आहेत काही नुसतं तुम्ही बोंबलतच राहत असता, तुम्ही बोंबलतच राहता, तुम्ही बोंबलण्याच्या नुसत्या लोकांच्या टीका करण्याचा हा साठा भरपूर करता, तीच तुमची कमाई राहते जीवनभरात. नुसते बोंबलणे हाच तुमची कर कमैया. हम्म अरे तुम्ही बी करा ना प्रयत्न, मोठ्यानंच करतायत असं थोडंच असतं. तुम्हाला तुम्हाला सुद्धा तुमचं दहा पाच रुपये काय असेल त्यातला तुम्ही दाखवा दिल तर पुन्हा एक रुपया चार आणि आठ आणि काय तुम्हाला दाखवायचं. हम्म तुमच्याकडे आहे तयारी तशी? जितकी तुम्ही दिलदारपणाने दाखवताल, तुम्ही प्रयोग करू नका, मी जर याच्यात चुकीचं ठरलं तर त्याची जबाबदारी माझी, ती ते काय जे होईल ते नुकसान. तुम्ही बघा, कशाला म्हणता मला देव देत नाही, कुठं काय करीत नाही देव. अरे देव आता बघितलं का तुमची ना रुपया सुटत नाही हातातला. हा, इकडं बाकी फालतू गोष्टीमध्ये, इतर गोष्टीमध्ये कितीतरी घालता तुम्ही. हम्म हम्म आलं लक्षात? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही नवसं काही केले असेल, काय असेल तर जिथल्या इथं तुम्ही कंप्लीट करा. सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला सुख समाधान लाभेल, तुम्हाला आर्थिक काही नुकसान होत असेल तुमचं ते दूर होत राहील. आणि विशेष म्हणजे तुम्ही देवाच्या बाबतीत देवाला काही कमी नसतं, लक्षात घ्या. त्याला तुम्हाला जे काही आपलं घडतं त्या गोष्टी अगर काही नवसं करत राहा, पण काही देवाच्या बाबतीत, इतर समाजाच्या बाबतीत कुठेही दिलदारपणा दाखवा. दिलदारपणा, मन मोठं करा. मन मोठं केलं तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही, लक्षात घ्या. हं? तर असो, आपला जास्त वेळ घ्यायचा नाही, हा कार्यक्रम इथेच थांबवायचा आणि परत एकदा उद्याच्याला अशाच एखाद्या गोष्टीसह भेटायचा आहे. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.